डॉक्टर चंद्रकुमार नलगे साहित्य निर्मिती शताब्दी सोहळा समितीमार्फत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा सत्कार. सोहळ्यासाठी विशेष सहाय्य केल्याबद्दल व्यक्त करण्यात आली कृतज्ञता. समितीचे सदस्य आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. डॉक्टर चंद्रकुमार नलगे साहित्य निर्मिती शताब्दी सोहळा समितीमार्फत आयोजित कार्यक्रमास विशेष सहाय्य केल्याबद्दल जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा सत्कार डॉक्टर चंद्रकुमार नलगे साहित्य निर्मिती शताब्दी सोहळा समितीचे सदस्य आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्या हस्ते करण्यात आला. शाल, स्मृतिचिन्ह आणि ग्रंथ भेट देऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. प्रारंभी डॉक्टर रूपा शहा यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. यावेळी डॉक्टर चंद्रकुमार नलगे यांनी विपुल साहित्य निर्मिती करून साहित्य क्षेत्रात बहुमोल असं योगदान दिलंय. त्यांनी केलेल्या कार्याचा सन्मान होणं गरजेचं आहे. साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, त्रिपुराचे राज्यपाल खासदार श्रीनिवास पाटील, कवी अशोक नायगावकर, कोकण मराठी साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष नाटककार प्रदीप ढवळ यासारख्या दिग्गज साहित्यिकांच्या माध्यमातून हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडला. यावेळी शताब्दी साहित्य निर्मिती गौरव समितीच्या पदाधिकारी यांचाही सत्कार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर चंद्रकुमार नलगे, साहित्य निर्मिती शताब्दी सोहळा समितीचे अध्यक्ष doctor B M Hirdekar, M D Desai, Ramchandra Patil, Yuvraj Kadam, George Cruz, Maruti Phalke, Anita Nalge आदी उपस्थित होते.